नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण फक्त दोन साहित्यामध्ये उपवासाची मऊ लुसलुशीत इडली करणार आहोत. तसेच इडलीबरोबर खाण्यासाठी उपवासाची झणझणीत चटणीही करणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी अजूनही आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका. इथे मी एक वाटी वरईचे तांदूळ स्वच्छ निवडून दोन पाण्याने स्वच्छ धुवून एका रात्रीसाठी भिजत ठेवलेले होते. कमीत कमी चार ते पाच तासांसाठी तरी वरीचे तांदूळ व साबुदाणा भिजणे गरजेचे असते. त्याच वाटीने इथे पाव वाटी साबुदाणा दोन पाण्याने स्वच्छ धुवून गरजेपुरते पाणी घालून एका रात्रीसाठी भिजत ठेवलेला होता. आता सर्वात प्रथम मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये वरईचे तांदूळ घालून घेऊया. अशा प्रकारे वरचे वरचे तांदूळ घ्यायचे आहेत, खालचे शेवटचा जो गाळा असतो तो अजिबातही घ्यायचा नाही. बऱ्याचदा वरईच्या तांदळामध्ये गारा असण्याची शक्यता असते, त्यामुळे अशा प्रकारेच वरचे वरचे तांदूळ घ्यायचे आहेत. व जरी या तांदळामध्ये एका दुसरी गार असेल तरी ती खाली तळाला चिकटून राहील. आता यामध्ये अजिबातही पाणी न वापरता हे वरईचे तांदूळ बारीक वाटून घेऊया. तर अशा प्रकारे इथे वरईचे तांदूळ बारीक वाटून घेतलेले आहेत. वाटलेले हे तांदूळ मी एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्याचप्रमाणे इथे साबुदाणाही बारीक वाटून घेऊया. यामध्ये आपल्याला अजिबातही पाणी वापरायचं नाही. अजिबातही पाणी न वापरता एकदम बारीक अशी साबुदाण्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे एकदम बारीक अशी साबुदाण्याची पेस्ट तयार करून झाल्यानंतर ही तयार झालेली पेस्ट या वरईच्या पेस्टमध्ये घालून घेऊया व चांगली पाच मिनिटांसाठी हे मिश्रण फेटून घेऊया. अशा प्रकारे हे मिश्रण पाच मिनिटांसाठी चांगलं फेटल्यामुळे इडल्या एकदम हलक्या फुलक्या तयार होतात. हे मिश्रण चांगलं फेटल्यानंतर दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत इडलीबरोबर खाण्यासाठी चटणी करून घेऊया. चटणी करण्यासाठी इथे मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये एक वाटी खरपूस भाजून घेतलेले शेंगदाणे घालून घेऊया. एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घालूया. एक हिरवी मिरची तिचे असे बारीक तुकडे करून यामध्ये घालून घेऊया. थोडीशी गोडसर अशी ही चटणी खायला छान लागते, त्यामुळे यामध्ये एक चमचा साखर घालूया. चवीपुरतं मीठ घालूया. अजिबातही पाणी न वापरता हे सर्व पदार्थ चांगले बारीक वाटून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये दोन चमचे दही घालून घेऊया. या चटणीमध्ये दही वापरल्यामुळे चटणीला अप्रतिम चव येते. एक छोटी वाटी पाणी घालून परत एकदा ही चटणी वाटून घेऊया. तयार झालेली उपवासाची चटणी एका वाटीमध्ये काढून घेऊया. ही चटणी अशीही खायला खूप छान लागते, परंतु चटणीची अजून जास्त चव वाढवण्यासाठी चटणीला तडका देऊन घेऊया. त्यासाठी इथे थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये एक हिरवी मिरची अशी उभी कट करून घेतलेली आहे. ते तुकडे यामध्ये घालून तयार झालेला तडका या चटणीमध्ये ओतून घेऊया.
तुम्ही जर उपवासामध्ये जिरे वापरत असाल तर तुम्ही तडक्यामध्ये जिरेही घालू शकता. तर अशा प्रकारे इथे आंबट गोड व तिखट चवीची Upwasachi Chutney रेडी झालेली आहे. दहा मिनिटांनंतर हे इडलीचं बॅटरही चांगलं सेट झालेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यानंतर हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हे इडलीचं बॅटर खूप जास्त घट्टही बनवायचं नाही व खूप जास्त पातळही बनवायचं नाही. अशा प्रकारच्या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. इडली एकदम जाळीदार बनवण्यासाठी यामध्ये लेमन फ्लेवरचा अर्धा चमचा इनो घालून घेऊया. इनोच्या एका पॅकेटमधलं अर्ध पॅकेट यामध्ये घालून घ्यायचं आहे. इनो घातल्यानंतर इनो चांगला ॲक्टिवेट होण्यासाठी एक छोटा चमचा भरून पाणी घालून घेऊया व परत एकदा हे मिश्रण हलक्या हाताने चांगलं मिक्स करून घेऊया. या बॅटरमध्ये इनो मिक्स केल्यानंतर लगेचच आपल्याला इडल्या करून घ्यायच्या आहेत. आधीच या इडली प्लेटला तेल लावून घेतलेलं होतं. आता या प्लेटमध्ये एक ते दीड चमचा भरून बॅटर ओतून घेऊया. यामध्ये एकदम काटोकाट हे मिश्रण भरून घ्यायचं नाही, कारण की या इडल्या शिजल्यानंतर अगदी दुपटीने फुलतात. खूप जास्त बॅटर भरल्यानंतर इडल्या फुगायला अजिबातही त्यांना जागा राहणार नाही. दहा मिनिटांपूर्वीच इथे इडली पात्रामध्ये एक ते दीड ग्लास भरून पाणी गरम करत ठेवलेलं होतं. चा पाणी आता चांगलं उकळल्यानंतर यामध्ये ही इडलीची प्लेट ठेवून देऊया व यावरती झाकण ठेवून मध्यम आचेवरती जवळपास पंधरा ते वीस मिनिटांसाठी इडल्या शिजू देऊयात. जवळपास वीस मिनिटांनंतर इडल्या कशा शिजल्या आहे ते चेक करूया. तर हाताला थोडंसं पाणी लावल्यानंतर इडलीवरती असं बोट फिरवल्यानंतर इडली अजिबातही हाताला चिकटत नाही, म्हणजे ती चांगली शिजलेली आहे असे समजावे. इथे इडल्या शिजल्यानंतर पूर्णपणे थंड होऊ देण्यासाठी बाजूला ठेवून दिलेल्या होत्या. आता इडल्या पूर्णपणे थंड झाल्यानंतर एका चमच्याच्या साहाय्याने इडल्या प्लेटमधून काढून घेऊया. तुम्हाला इथे पाहता क्षणीच अंदाज आलेला असेल की आपल्या इडल्या एकदम मऊ लुसलुशीत बनलेल्या आहेत व तशाच ते हलक्या फुलक्याही झालेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे केलेल्या उपवासाच्या इडल्या नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.